चला, मी दीपाली आज सर्वांचं स्वागत करते. आज गुरुवार आहे आणि गुरुवारचे छान मी फुलं वगैरे सर्व घेतलेलं आहे आणि आजची दिनचर्या आहे ना खूप छान होणार आहे. नक्की पूर्ण बघा व्हिडिओ आजचा. हे छान हार वगैरे घेतलेले आहे.
दिवसाची सुरुवात बघा खूप लवकर झाली होती. चालून आली, पहिले सर्व अंगण झाडून घेतलं, मग सळ्या टाकून घेतल्या. जेव्हा आपण सळ्या रांगोळीची सवय लावतो ना स्वतःला, खूप छान वाटते. एखाद्या दिवशी जरी नाही केलं ना तर मग चुकल्या चुकल्यासारखं वाटत असते हे काम. नंतर हे सर्व झाल्यावर आहे ना थोडंसं सुकू देते, तोपर्यंत घरात मुलांना टिफिन वगैरे करायची तयारी करते म्हटलं आणि मग नंतर पूजा करूया. सर्वांचं झाल्यावरच पूजा केली ना तर मग छान वाटते की आपण सर्वांचं व्यवस्थित केलं आहे. कारण मी मागे एक गोष्ट वाचली होती की एका मंदिरात आहे ना गाभारा भरण्यासाठी सर्वांनी दूध आणलेलं होतं, पण एका आजीनं सर्वांचं घरातलं करून जे दूध राहिलं ना ते नेलं, त्यानं गाभारा पूर्ण भरला होता. म्हणजे हेच सांगायचं होतं, सर्व समाधान असलं ना छान होते. मग अंगणात रांगोळी काढली. दिवसाची सुरुवात बघा खूप छान झाली. किती छान सूर्यदेवता दिसत आहे आपले. आणि पक्ष्यांना पहिले पाणी भरून आली, कारण आज बागकाम काही एवढं झालं नाही माझं, संध्याकाळच्या वेळेला जाईन म्हटलं. हारं आले होते, हारं घेतले. आणि इथं बघा छान असं आज दारामध्ये आहे ना मी छान पुसून घेतलं, कारण दररोज एवढं करायला आपल्याला वेळ लागतो. म्हणजे बाहेरची तर रांगोळी दररोज असते, पण इथं वगैरे तर मी कधी काढत नाही. पण असं काही असलं ना काढलं ना विशेष वाटते. असं केल्यामुळे आहे ना आपला दिवस एकदम आनंदी आणि छान जाते. कोणीही बाहेरून आलं की त्यांनाही सुद्धा प्रसन्न असं वाटत असते या ठिकाणी. आणि मी तेच करत आहे. आता इथे छान अशी रांगोळी काढून घेते आहे. आणि रांगोळी काढल्यावर आहे ना इकडे आज इकडून तिकडून दिवे आणि कुंड्यांनी सजवल्याशिवाय मात्र माझं काम कधीच पूर्ण होणार नाही, कारण आहे घरी एवढे झाडं लावते तर त्याचा उपयोग पण पूर्ण झाला पाहिजे. आणि प्रसन्न वाटते जेव्हा आपण हिरवेगार झाडांकडे बघतो तर. आपल्या आपल्या आवडीप्रमाणे आपण घर सजवतच असतो, पण जिथं स्वच्छता आपण करतो ना तिथं लक्ष्मी वास करतच असते. म्हणजे आपल्याला प्रसन्न वाटते त्यामुळे. आणि आपण जर प्रसन्न असलं तर आपलं घर पण समाधान असं असल्यासारखं.
आज मी आहे ना दारामध्ये ह्या ज्या आपल्या दोन तुळस आहे ना, तिचा मी बऱ्याचदा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने मागच्या वेळेला तुळस ठेवल्या होत्या याच्यामध्ये लावून छोट्या छोट्या. आणि यावेळेस बघा दोन दारामध्ये हे दोन खूप छान दिसेल, कारण आपण कोणी येते तर पहिले अंगणातून दारातूनच घरात येते आणि ते प्रसन्न असेल ना तर खूप छान प्रसन्न वाटेल आज घरामध्ये. ते नक्की
इकडून तिकडून कुंड्या ठेवल्या होत्या, मस्त दोन दिवे ठेवले, त्या तुळस होत्या आणि छोट्या, त्याच्यावर दोन फुलं त्याच्यावर वाहले आणि खूप सुंदर दिसत होतं हे जवळून जर बघायला पाहिलं तर. इकडून तिकडून मस्त पावलंसुद्धा लावली. मग घराची साफसफाई केली. साफसफाई असली ना तिथं स्वच्छता असली ना तिथं आनंदी वाटते. आणि घराला घरपण देणं म्हणजे स्वच्छता असणं आणि सर्वजण घरात आनंदी राहणं म्हणजेच त्या घराला घरपण येत असते. आणि इथं बघा सर्व मी सर्व पुसून वगैरे घेतलं पूजेच्या पहिले. मग नंतर म्हटलं निवांत अशी पूजा करूया आरामात, म्हणजे काही मध्ये राहणार नाही काम राहिलं म्हणून मंदिर स्वच्छ असं पुसून घेतलं. गुरुवारी याने हे सर्व पुसलं ना, पांढरं खूप असल्यामुळे खूपच असं धूळ याच्यावर बसते, डागं वगैरे पडतात. आपण काही पण ठेवतो ना त्याचे पण पूजा करताना कुंकवाचे वगैरे थोडेफार डागं पडतच असतात. मग सर्व पुसून घेतलं आणि नंतर आता पूजा मांडते. आज आहे ना मला मी शिवलेला असं छान घागऱ्यासारखा देवीला ड्रेस घालायचा होता आणि तेच आता मी सूत वगैरे तांब्याला छान असं गुंडाळून घेते, सर्व पूजेची तयारी करून घेते. पूजा तुम्हाला दाखवते कशी झाली तर.
बघा छान पूजा झाली. सकाळी लवकर उठलं ना, एक अशी पूजा वगैरे असली की आपले कामं खूप छान होतात आणि घरात मग वातावरणसुद्धा प्रसन्न राहते, कारण आपल्यालाही छान वाटत असते आपले वेळेवर कामं झाल्यावर. आणि तेच मग पोथी वगैरे वाचली, सर्व करायला थोडासा वेळ लागते. लवकर उठलं ना तर सकाळची वेळ खूप छान असते, त्यावेळेला कामं पटापट होते आणि खूप शुभ मानली जाते सकाळची वेळ. म्हणून कधीतरी असं आपण पूजा वगैरे असलं ना केलं ना तर खूप छान असते. आपल्या गृहिणीला थोड्या थोड्या गोष्टीमध्ये तसाही आनंद होतच असतो. लवकर कामं आवरले किंवा आपली पूजा छान झाली त्याच्यामध्ये बघून खूप छान आपल्याला वाटत असते. नंतर बघा सगळीकडे धूप मी असा लावून घेते. धुपाचा सुगंध इतका दरवळत होता.
पूजा झाल्यावर आहे ना धुपाचा सेंट इतका घरामध्ये हे होत आहे ना, खूप छान असं वाटत आहे.
आणि आजचं वातावरण मला घराला घरपण देणार आणि मनाला माझ्या प्रसन्न करणार होतं. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तुमची पण आज पूजा झाली असेल, तुम्हा सर्वांना आज तिसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खूप छान आजचा दिवस माझा गेलेला आहे.